शोखी ये शरारत ये नफासत नज़ाकत, बहुत खूबसूरत हो, बहुत खूबसूरत।
Today we are exploring one of the rearest temple in Maharashtra. पौराणिक व ऐतिहासिक वारसा असलेल्या तळेगावात हे मंदिर आहे. उत्सुकता असण्याचे कारण म्हणजे भारतात अशी दोनच मंदिरे आहेत.
Hello everyone.
Hello, hi, welcome to our blog.
Today we are at panch pandav mandir, Talegaon Dabhade.
I will show. मंदिराचे तोंड पूर्वेकडे आहे. मंदिर छोटे आहे, पण एका दगडी चौथ्यावर उभे असलेले हे मंदिर जेव्हा आपण पाहतो तेव्हा मंदिराची उत्सुकता आणखीच वाढू लागते. मंदिराच्या पाच ते सहा पायऱ्या चढून आपण आतमध्ये प्रवेश करू शकतो. आता आतमध्ये गेल्यानंतर त्याआधी बाहेर शिवलिंग आहे, नंदी आहे, परत ही मूर्ती आहे. सो आपण याचा आधी दर्शन करून घेऊया, नंतर आतमध्ये प्रवेश करूया. सो अशा प्रकारे ही शिवलिंगची प्रतिकृती आहे. सो आधी आपण दर्शन करू. या मंदिराचं लोकेशन जे आहे, आपला ओल्ड मुंबई पुणे हायवे जो आहे त्याला लागूनच Talegaon Dabhade आहे. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यात Talegaon Dabhade हे पुण्यापासून साधारणतः चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. याचं लोकेशन आणि मॅप या दोनां दोघांची म्हणजे लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की चेकआउट करा. खूप रेअर असं मंदिर आहे. संपूर्ण भारतात पाच पांडव आणि द्रौपदीचं एकत्र अशी दोनच मंदिरे आहे, एक दिल्लीला आणि एक Talegaon Dabhade पुणे येथे. सो हे उत्कृष्ट पर्यटन स्थळ होऊ शकतं. मंदिर तेवढं मेंटेन नाही आहे. मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला आता पाच पांडवाच्या मूर्ती दिसतील. मी दाखवते तुम्हाला कशा प्रकारे आहे. पौराणिक कथेमध्ये द्रौपदीने दिलेल्या एका शीतावर भगवान श्रीकृष्णाचे पोट भरले आणि दुर्वास ऋषींचेही काही न खाता पोट भरले असा उल्लेख आहे. ती घटना जिथे घडली ते हे पाच पांडव मंदिर आहे. पाच पांडव वनवासात असताना तळेगावी आले तेव्हा द्रौपदीही दमल्यामुळे तिथे काही विश्रांती केली. ते ठिकाण म्हणजे
हे पाच पांडव मंदिर आहे.
साधारणतः साडेचार फूट उंचीच्या बैठ्या अवस्थेत असलेल्या पाच पांडवांच्या मूर्ती एका शेजारी एक अशा एका ओळीत आहेत. डाव्या बाजूने सुरुवात केल्यास धर्मराज, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव अशा या मूर्ती पहिल्या खोलीत आहेत. धर्मराज, युधिष्ठिर आणि भीम या दोन मूर्तीच्या मधोमध भिंतीला एक छोटीशी खिडकी दिसते आणि याच खिडकीतून आपल्याला द्रौपदीचे दर्शन होते. आता कॅमेरामध्ये ते प्रॉपर खिडकी तुम्हाला दिसणार नाही, मी पलीकडच्या रूममधून ती खिडकी तुम्हाला दाखवते जिथे द्रौपदींनी विश्रामाचं ठिकाण आहे. चला दाखवते मी पलीकडच्या रूममधून.
पूर्वी द्रौपदीविषयी आख्यायिका अशी सांगितली जायची की दर सहा महिन्यांनी कूस बदलते, पण शेवटी ही आख्यायिकाच. पण अशा आख्यायिकाच या आगळ्या वेगळ्या मंदिराचे वेगळेपण जपत आहे. या एका छोट्याशा चौथऱ्यावर द्रौपदी एका कुशीवर निजलेल्या अवस्थेत दिसून येते. मी दाखवते तुम्हाला कशा प्रकारे आहे ते. हे बघा, वर्षातून दोन वेळा सहा महिन्यांनी पूर्वेकडे व पश्चिमेकडे मुख करून विश्रांती घ्यायची अशी ही कथा आहे. हे स्थान पाहण्यासाठी लोक आवर्जून येतात. आणि मी ज्या खिडकीबद्दल तुम्हाला बोलले होते ही ती खिडकी आहे. धर्मराज युधिष्ठिर आणि भीम या दोन मूर्तीच्या मधोमध भिंतीला जी खिडकी आहे ती, तिकडनं थेट आपल्याला द्रौपदीचं दर्शन होतं पहिल्या खोलीतून. ही दुसरी रूम आहे. मंदिराचा ऐतिहासिक वारसा टिकावा म्हणून श्रीमंत सरसेनापती दाभाडे घराण्याने मूर्तीला रंगरंगोटी व डागडुजी केली आहे. आता मंदिराची कंडिशन तुम्हाला दिसतच असेल. Thanks for watching. भेटूया आपल्या नवीन ब्लॉगमध्ये.